नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध अस्तित्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर इत चार पाच दिवस झाले तो व्हिडिओ का आला नाही, तर मी बाहेरगावी गेलेली होते. कारण आपले जे स्वामी समर्थ माऊली आहेत ते दहा तारखेला आपल्या घरी आलेले आहेत, दहा फेब्रुवारीला. आणि पंधरा फेब्रुवारीला सुद्धा खूप छान अशी माझ्या आयुष्यामध्ये खूप चांगली गोष्ट घडलेली आहे. तर स्वामी माऊली आणि जी ती जी गोष्ट आहे ती मला अक्कलकोटला घेऊन जायची होती प्रथम. आणि अक्कलकोटमध्ये गेल्यानंतर तिथे पूजा वगैरे करायची होती आणि गावाकडे सुद्धा काही कामे असल्यामुळे माझा व्हिडिओ आला नाही, त्याच्यासाठी मी सगळ्यांची क्षमा मागते. तर मला तुम्ही सगळ्यांनी समजून घ्यावं अशीच मी विनंती तुम्हाला सगळ्यांना करते. तर बघा, गावाकडे म्हणजे कसं आता ज्या त्या गावची पद्धत वेगळी वेगळी असते, तर त्याप्रमाणेच आत आमच्या गावाकडे सुद्धा या नव्याच्या महिन्यामध्ये ज्यावेळेस नवे गहू येतात त्यावेळेस नवं करा करणं असं म्हणतात आणि त्यावेळेस ईर सवासीन जीव घालतात आणि त्यावेळेस महादेवाची किंवा गावामध्ये जे मंदिर आहे त्याची पूजा पूजासुद्धा बांधली जाते. तर ती पूजा बांधायची होती आणि गावाकडं कार्यक्रम असल्यामुळं आम्हाला जायचं होतं. तर जाते वेळेस बघा आम्ही स्वामीलासुद्धा सोबत घेतलेला आहे आणि स्वामीला तिथे घालण्यासाठी नवीन म्हणजे वेगळे वेगळे वस्त्र घेतलेले आहेत त्यांच्यासाठी, त्यांचे जे दागिने आहेत ते दागिने घेतलेले आहेत. आंघोळ घातल्यानंतर पुसण्यासाठी त्यांना रुमाल घेतलेला आहे. तर सगळे स्वामीची जी तयारी आहे ती मी सगळे अगोदरच करून घेतलेली आहे. आणि आता स्वामींचे जे सगळे कपडे वगैरे आहे ते मी एका पिशवीमध्ये भरून घेणार आहे आणि मग आम्ही थोड्याच वेळामध्ये अक्कलकोट आणि आमच्या गावाला जाण्यासाठी निघालेलो आहोत. तर इथे बघा, हा स्वामींचा गुरुवारी मला अक्कलकोटमध्ये स्वामींचा प्रतिस्थापना म्हणजे अभिषेक करायचा आहे. तर मी त्यांच्यासाठी सुद्धा वस्त्र पिवळे घेतलेले आहेत, दागिने घेतलेले आहेत त्याच्यावर सुद्धा. तर आत्ता स्वामी माऊली निघालेले आहेत. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगायची म्हणजे पंधरा फेब्रुवारी रोजी अचानक काहीही काहीच कुठलाच विषय नसताना स्वामीने आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट एक अरेंज केलेली आहे आणि ती गोष्ट म्हणजे आमच्याकडे फोर व्हीलर गाडी आलेली आहे. तर अचानकच हे सगळं घडलं आज, म्हणजे मिन काही मिनिटातच आम्हाला काय काय झालं आणि काय नाही काहीच कळत नव्हतं. तर सगळं सगळं झाल्यानंतर पंधरा फेब्रुवारी वार गुरुवारच्या दिवशी खूप चांगली गोष्ट आणि गुरुवारच्या दिवशी खूप म्हणजे खूप चांगल्या गोष्टी घडलेल्या आहेत. तर प्रथम आम्हाला गाडी घेतल्यानंतर आम्हाला प्रथम स्वामी माऊलीला पुढच्या सीटवर बसून आम्हाला फक्त अक्कलकोटला घेऊन जायचं होतं. त्याच्यासाठी आम्ही अर्जंटमध्ये गावालासुद्धा निघालेलो. गावाला गेल्यानंतर आम्ही तिथं आमचा आमच्या गावचे जे कार्यक्रम असतात ते आम्ही ग कार्यक्रम पार पाडले. त्याच्यानंतर आम्ही तिथून निघालो तुळजापूर.
तुळजापूरला सुद्धा आम्हाला जायचं होतं, कारण तुळजापूर ही आमची कुलदेवी आहे. तर बघा स्वामी माऊलींना आता इथं बसवायचं आहे. स्वामी माऊलींना खूप छान असं स्वेटर घातलेला आहे, टोपी घातलेली आहे त्यांना, म्हणजे वाटणं गार लागू नये म्हणून. आणि आता रात्रीचे वाजलेले आहेत साडेदहा आणि वार आहे आजचा रविवार. तर रविवारी आम्ही गावाला निघालेलो. तर साडेदहा वाजलेले आहेत. आता सकाळी आम्हाला पोचायला सहा साडेसहा किंवा सातसुद्धा वाजतील. तर स्वामींना पुढच्या सीटवर आम्ही छान असं बसवलेलं आहे. आता आता स्वामी घेतील सगळी काळजी, कुठंपर्यंत जायचं, किती जायचं, स्वामीला कुठं कुठं फिरायचं आहे हे सगळं आता स्वामी सगळीकडं फिरून येणार आहेत. हे बघा स्वामी छानपैकी आता आपले स्वामी बसलेले आहेत आणि आम्ही थोड्याच वेळामध्ये आता गावाला जाण्यासाठी निघणार आहोत. स्वामीला सीट बेल्टसुद्धा लावलेला आहे, पण स्वामी अजिबात हालत नाहीत कसलेच. पूर्ण गावाला जाऊन येईपर्यंत स्वामी एक किंचितसुद्धा इकडे इकडं हललेले नाहीत. खूप छान स्वामी बसले होते आणि खूप छान सगळं त्यांचं लक्ष पुढं होतं, म्हणजे सगळ्यांवरच असतं, तर आपल्यावर सुद्धा स्वामींचं खूप लक्ष आहे. फक्त जे आपण स्वामींची सेवा करतो मनातून करायची, मनोभावे त्यांची आपण सेवा करायची, नक्कीच आपल्याला जे पाहिजे ते मिळतं. मला तर खूप चांगला धनलक्ष्मी कुंचनचा आणि स्वामीचा खूप म्हणजे खूप अनुभव आलेला आहे. प्रत्येक गोष्ट मनामध्ये जर आपल्या होटावर जरी आपल्या एखादी गोष्ट आली तर ती गोष्ट आपली लगेच पूर्ण होते. तर आता आम्ही इथं पेट्रोल पंपावर उभा राह थांबलेलो आहोत. तर आता पेट्रोल टाकल्यानंतर आपल्याला लगेच पुढं निघायचं आहे. स्वामी माऊलीसुद्धा पुढं आहेत, येणारे जाणारे लोक बघत आहेत त्यांच्याकडं, त्यांचं दर्शन घेत आहेत. आणि खूप मोठे उंच असल्यामुळं पुढच्या काचेमधून खूप असं म्हणजे छान स्वामी दिसत आहेत. आणि एकदम छोटी मूर्ती आपल्याला गाडीमध्ये बसवलेली आहे. तर आता आम्ही गावाला निघालेलो आहोत. आता सकाळी आम्हाला जायला सहा साडेसहा वाजतील. आता इथं चहा प्यायला उभारल्या, स्वामीला म्हणलं चला चहा घ्यायला. बघा स्वामी किती छान बसलेले आहेत. खूप म्हणजे खूप भारी वाटत होतं गाडीमध्ये. आणि आपली आपली स्वतःची गाडी असली आणि आपल्याला जायचं कुठं असलं तरी कधीही कुठेही केव्हाही आपण निघू शकतो. तर बघा स्वामी माऊली किती छान आणि किती गोड दिसत होते आणि किती छान बसलेले आहेत. तर आता आमचा चहा पाणी झालेला आहे आणि आम्ही लगेच निघालेलो आहोत. तर गावाकडचा सगळा कार्यक्रम उरकून आम्ही आता तुळजापूरमध्ये आलेलो आहोत. आणि तुळजापूरमध्ये बघा म्हणजे दुकानं वगैरे भरपूर आहेत, पण आम्हाला तुळजापूरमध्ये यायला संध्याकाळचे साडेसहा सात वाजलेले आहेत. उजेड भरपूर आहे तरी पण जास्त गर्दी नाही. आणि इथं छोट्या मुलांचा हा कार्यक्रम आहे, तो सुद्धा मी आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद केलेला आहे.
तुळजापूरमध्ये कसं आपण आपल्या कुठल्याही देवाचं करा अगर नका करू, पण आपल्या कुलदेवीचा मान सन्मान करायला कधीही विसरायचा नाही. वर्षातून एकदा तरी आपल्याला आपल्या कुलदेवी किंवा कुलदैवताला नक्की जायचं आहे. तिथे गेल्यानंतर काय जास्तीत जास्त आपल्याला ए ओटी घ्यायची आहे, नारळ, बेलफूल, हार घ्यायचा आहे आणि आपल्याला आपल्या देवीचा मान सन्मान करायचा आहे. जर आपण आपल्याच घरून निघालो तर आपण बरंच काही घेऊन जाऊ शकतो. पण आम्हाला खूप फिरायचं होतं, म्हणजे ते गावाला गेल्यानंतर बरेच कार्यक्रम होते, बरेच कामं होते, त्याच्यामुळं आम्ही घरून काही इकडून नेलेलं नव्हतं. पण तिथे गेल्यानंतर हार, बेल, फूल, साडी, ओटीचं जे साहित्य असतं ते सगळं आम्ही तिथं केलेलं आहे. हे बघा, तुळजापूरमध्ये खूप म्हणजे खूप छान, कुठल्याही देवाच्या ठिकाणी जा खूप छान वाटतं किंवा आपल्या घरातील जी पूजा असते ती केल्यानंतर सुद्धा खूप छान वाटते. आणि आता कुंचमसुद्धा आम्ही येते वेळेस भरपूर घेऊन आलेलो आहोत कुंचम. आणि ब बऱ्याच जणांची ऑर्डर आहे, बऱ्याच जणांची बुकिंग आहे. तर आज मी सगळ्यांचे कुंचम सिद्ध करणार आहे आणि तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. श्री स्वामी समर्थ.